आज एक जानेवारी दोन हजार पंचवीस नवीन वर्षाची सुरुवात आणि एक जानेवारीच्या दिवशीच आज पुणे जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी व्हावी या मागणीसाठी हे निवेदन घेऊन स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत सरकारच्या चुकीच्या धोरणामुळं शेतकरी दिवसेंदिवस कर्जबाजारी होत, चा दिवसें दिवस होत चाललेला आहे शेतीमालाला हमीभावाचा कायदा नाही त्यामुळं शेतकरी अडचणीत येत चाललेला आहे आणि या ठिकाणी शेतकऱ्यांची दिवसेंदिवस परिस्थिती वाईट होत चाललेली आहे आत्महत्येमध्ये शेतकऱ्यांच्या मोठ्या प्रमाणामध्ये वाढ होत चाललेली असताना राज्य सरकारने निवडणुकीच्या आधी भाजप एकनाथ शिंदेंची शिवसेना असेल अजितदादांचा पक्ष असेल यांनी शेतकऱ्यांचं संपूर्ण कर्ज माफ करू असं आश्वासन त्या ठिकाणी दिलं होतं आज, आज ते सत्तेत आलेले आहेत आणि सत्तेत आलेलं असताना या ठिकाणी त्यांनी हे शेतकऱ्यांचं कर्ज माफ करावं ही आमची मागणी आहे आणि ही मागणी घेऊन आज जिल्हाधिकारी कार्यालयावरती आम्ही आलेलो आहोत आणि ही जर शेतकऱ्यांची मागणी सरकारने मान्य केली नाही तर या जिल्हाधिकारी कार्यालयाच्या वरती आपल्याला जे आगेमोळ दिसतंय हे मोळ या ठिकाणी उठवलं जाईल आणि या आगेमोळाच्या माशा या राजकारण्याच्या पाठीमागं सोडल्या जातील या ठिकाणी असलेले अधिकारी असतील कर्मचारी असतील यांच्यावरती सुद्धा या माशा तुटून पडल्याशिवाय राहणार नाही आणि हे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचं जे कार्यकर्त्यांचं मोळ आहे हे आगेमोळ उठल्याशिवाय राहणार नाही आणि राज्यभर याचे पडसाद या ठिकाणी या, या राज्यकर्त्यांना भोगावे लागतील आणि शेतकऱ्यांना कर्जमुक्त केल्याशिवाय आम्ही त्या ठिकाणी स्वस्थ बसणार नाही असा इशारा या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं देण्यात येत आहे